स्वामी समर्थ समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे अशक्य शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात स्वामींनी सांगितलंय भिवू नको मी तुझ्या पाठीची आहे अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिला आहे निर्भीडता स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलेसे केले होते स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे अशक्यही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात संप्रदायात आणि नरसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचे पहिले व दुसरे अवतार म्हणून समजले दत्तावतार श्री गुरु चरित्रात प्रत्येक अध्यायात त्यांच्या अनेक अवतारांची माहिती वर्णन केली आहे श्री गुरुचरित्राचे पारायण आणि मनोभावी सेवा करताना अंतकरण शुद्ध असावे स्वामी समर्थांचे पारायण करताना काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात स्वामी आपल्या आणि मग भक्ताला त्यांच्या देवतेचे रूपात दर्शन घडविल्याचे आढळून आले आहे गुरुचरित्रात अशा अनेक कथांचे प्रत्येक अध्यायात सविस्तरपणे वर्णन केलेले आहे तर स्वामी भक्तांनो आज आपण ऐकणार आहात स्वामीची कथा मुंग्याच वारू आणि स्वामी आंध्र प्रदेशातील श्री शैल्य पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दळी मनातील एकांत स्थळी स्वामी समर्थ समाधीत निमग्न होते शरीरावर लता वेली झुडपे आणि मुंग्यांचं वारुळही झालं मात्र त्यांनी समाधी भंग केली नाही एके दिवशी एका लाकूड तोड्याने वारुळावरील वेलीवर लाकडे तोडताना घाव घातला हे घाव वारुळ फोडून श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर बसले त्या पाठोपाठ पार्ट मांडीतून रक्ताची चिलखंडी उडाली लाकूड तुळ्या झाला इतक्यात त्यांची समाधी भंग पावली ते देह भानावर आले लाकूड तुळ्या दान दिले तपश्या संपून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्व कल्याणासाठी बाहेर पडले हेच ते चौथे दत्तावतारी सद्गुरु श्री स्वामी समर्थ हो स्वामींचा जन्म कधी झाला कोठे झाला याची ना कुठे नोंद आढळते ना स्वामी समर्थ स्वामींच्या बोलण्यातून कधी त्यांचा उलगडा झाला नाही म्हणूनच त्यांचा प्रकट दिन साजरा केला जात अन्नपूर्णा अवतार अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे हिंदू संस्कृती घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या ग्रहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात असं म्हटलं जातं की अक्कलकोट स्वामींनी अशात एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले स्वामी समर्थाने तेथे उपस्थित असलेल्या सर्व भक्तांना अन्नपूर्णे सर्वी भोजन दिले श्रीपाद भट यांच्यासारख्या फार थोड्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लागले असे सांगितले आहे भक्तांच्या हाकेला धावून जाणारे अनेकांना मार्गदर्शन करणारे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर रोजी समाधी झाले आज घडीला अनेक ठिकाणी स्वामी समर्थांचे मठ स्थापन करण्यात आले असून अनेक स्वामी भक्त नित्य नेमाने स्वामींची सेवा करीत असतात